Tisara Dola.
Sangli महापालिकेकडून गेली 15 दिवस अनधिकृत खोकी हटवण्याचे काम सुरू आहे. संबंधित खोकीधारकांनी आपापली कागदपत्रे जवळ ठेवावीत असे आवाहनही केले जात आहे. मात्र त्यास म्हणावासा प्रतिसाद मिळत नसल्याचे चित्र आहे. जर खोकीधारकांनी सहकार्याची भूमिका ठेवली नाही तर नाईलाजास्तव पुढील काळात अतिक्रमण हटाव मोहीम तीव्र केली जाईल असल्याचा इशारा उपायुक्त वैभव साबळे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. महानगरपालिकेतर्फे गेल्या 15 दिवसांपासून अनधिकृत खोक्यांवरती अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई सुरू आहे. यामध्ये सर्वच खोकेधारकांकडून आणि नागरिकांकडूनही तसेच विविध संघटनांकडून आम्हाला पूर्ण सहकार्य मिळत आहे. याबाबत मी सर्वांचे आणि त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधूंचेही मनस्वी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आत्तापर्यंत सुमारे आम्ही 60 ते 70 खोकी ही निष्कासित केलेली आहे आणि ही कारवाई अखंडितपणे पुढेही चालू राहणार आहे. मात्र या गोष्टीचा खेद वाटतो की अनेकदा सूचना देऊन, वॉर्निंग देऊन आणि कारवाई सुरू असूनही बरेचसे खोकीधारक आपल्या खोक्यांवर नंबर टाकणे किंवा त्याची योग्य कागदपत्र सोबत ठेवणे याच्यामध्ये कसूर करत आहे आणि त्यामुळे आमच्या कारवाईसही विलंब होत आहे आणि त्याचबरोबर कदाचित ज्याचा अधिकृत खोका असेल त्याच्यावरही कारवाईची वेळ येऊ शकते. आमच्या कारवाईची गती थोडीशी संथ असण्यामागची काही कारणं आहेत. ती म्हणजे आम्हाला प्रत्येक खोकेधारकाची शहानिशा करावी लागते. त्यांच्याकडे जर काही लीगल डॉक्युमेंट असेल तर ते त्यांना देण्यासाठी काही वेळ द्यावा लागतं आणि जरी अनधिकृत असलं तरी काही त्याच्यामधले मौल्यवान साहित्य असेल तर ते त्यांना बाहेर काढून देण्याची एक मुभा द्यावी लागते. शेवटी कारवाई सुरू असताना माणुसकीही सोडून महानगरपालिकेला जमत नाही. मात्र ह्याचाही काही जण गैरफायदा घेत असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने मी आवाहन करू इच्छितो की प्रत्येक खोकीधारकाने ज्यांचे लायसन्स आहे त्यांनी सर्व कागदपत्रे आणि इतर त्याचबरोबरची भाडेकरार किंवा इतर काही बाबी असतील तर ते सोबत ठेवणं अत्यावश्यक राहील. ते नसतील तर मात्र कदाचित एखाद्या अधिकृत खोकेवाल्यावरही निष्कासनाची कारवाई होऊ शकते. तरी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून महानगरपालिकेची आपल्याला कळकळीची विनंती आहे. आपले सहकार्य आहेच, असेच पुढे राहा. धन्यवाद.
तर सांगली महापालिकेने खोकी हटाव मोहिमेबरोबर खोकी पुनर्वसन मोहीमही हाती घ्यावी, तसेच केलेली दरवाढ ही शासन GR नुसार करावी, अन्यथा पुन्हा रस्त्यावर उतरू असा इशारा युवा नेते पृथ्वीराज पवार यांनी दिला आहे. नुकतीच खोकीधारक संघटनेच्या शिष्टमंडळाने पृथ्वीराज पवार यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त वैभव साबळे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी अध्यक्ष गणेश कोरते, राजकुमार चव्हाण, प्रदीप शिंदे, सुरेश संगपाळ, प्रकाश संगपाळ आदीसह खोकीधारक उपस्थित होते.
ही मोहीम चालू असतानाच तुम्ही पुनर्वसनाची मोहीम सुद्धा सुरू करावी.
त्यावेळेला आम्हाला साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही पुनर्वसनाचा आराखडा तयार करायला लागलोय, तो अंतिम स्वरूपात आलेला आहे आणि आम्ही ही मोहीम सुरू असतानाच तो सुरुवात करू असा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. दुसरं म्हणजे जी भाडेवाढ आणि इतर ज्या करवाढ जी झाली ती शासनाच्या GRला धरून नाही आणि त्यामुळं तो जी पूर्वीची आता जी भाडेवाढ केलेली आहे, करवाढ केलेली आहे ती रद्द करून पुन्हा सुधारित भाडेवाढ करवाढ करावी असं आम्ही सातत्यानं मागणी करत आलेलो आहे. त्याबाबत सुद्धा साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की शासन स्तरावरती आम्ही प्रयत्न करून त्यामध्ये दुरुस्ती करून घेण्याचा प्रयत्न करू. एकंदरीत आमची मागणी आहे की खोकी काढायच्या मोहिमेबरोबरच पुनर्वसनाची मोहीम चालू करावी आणि जी करवाढ केलेली आहे ती शासनाच्या GR प्रमाणे झाली पाहिजे. आणि या गोष्टीला, दोन्ही गोष्टीला त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. पण समजा यामध्ये विलंब झाला किंवा यामध्ये वेळ झाला तर खोकीधारकांना पुन्हा रस्त्यावर उतरावं लागेल याची कल्पना आम्ही आज प्रशासनाला देतोय.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.